नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आज अशीच एक महत्त्वाची माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी नवीन आस्थापना येऊ शकते, त्या संदर्भामध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती एक शासन निर्णय दाखवत आहे. तो शासन निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचा आहे. तर त्या शासन निर्णयाचा विषय आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बुलढाणा व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना या संस्थांना सुरक्षारक्षक सेवा घेण्यास मान्यता देण्याबाबत हा या शासन निर्णयाचा विषय आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर प्रस्तावना आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बुलढाणा या संस्थेतील परिचार्य संवर्ग, अधिकारी व कर्मचारी, रुग्ण व रुग्णाचे नातेवाईक, संस्थेतील यंत्रसामग्री, फर्निचर व इतर वस्तूंच्या तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना या संस्थेच्या वसतिगृहाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षारक्षकांच्या सेवा शासकीय सुरक्षा महामंडळाकडून घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्याच अनुषंगाने शासकीय सुरक्षा महामंडळाकडून सुरक्षा उपलब्ध करून घेण्याबाबत, त्याचबरोबर त्याकरिता जो काही वार्षिक खर्च येतो त्यासाठी प्रशासकीय मान्यता या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना आहे, इथे महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ यांच्याकडून सुरक्षाही पुरवली जाणार आहे. त्यानंतर शास शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बुलढाणा जे आहे तिथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सुरक्षाही पुरवली जाणार आहे आणि तिथे आपले एम एस एफचे जवान हे सुरक्षेसाठी नेमून दिले जाणार आहेत. तिथे सुरक्षा पर्यवेक्षक हे तीन असणार आहेत व सुरक्षा रक्षक हे शहात्तर असणार आहेत. तर तिथे एकूण सुरक्षा रक्षक हे एकोणऐंशी असणार आहेत. त्या काळामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही आस्थापना सुरक्षेसाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे येऊ शकते. जर तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटला भेट दिली तर तिथे वेबसाईटवरती दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे एकही आस्थापना सुरक्षेसाठी नाही. जर जर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बुलढाणा ही आस्थापना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी जर आली तर ही बुलढाणा जिल्ह्यातील पहिली आस्थापना ठरू शकते. तर ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.